Audio Jungle. Audio Jungle.
परमेश्वर व्हसुरे यांना साने गुरुजी गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान. अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव येथील श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेतील शिक्षक परमेश्वर व्हसुरे यांना अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला जिल्हा समिती सोलापूरच्या वतीने साने गुरुजी गुणवंत शिक्षक पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर श्रुती वडगबाळकर व मुंबई कथामालेचे कार्याध्यक्ष लालासाहेब पाटील यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे हा सोहळा संपन्न झाला. यावेळी मुंबई कथामालेचे प्रमुख कार्यवाह सुनील पुजारी, अशोक ममाणे, अशोक खानापुरे, आरती काळे, रामचंद्र धर्मसाले, रमेश एनगुरे, मल्लीनाथ पाटील, सुरेश पिरगोंडे यांची उपस्थिती होती.